नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. थेट उद्धव ठाकरेंचा मनसेलाच मोठा धक्का. मनसेचा मोठा नेता मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या हातून शिवबंधन बांधून केलाय पक्षप्रवेश. मित्रांनो, काय सविस्तर बातमी आणि कोणता नेता आहेत सविस्तर जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, शिवसेना फुटीनंतर उद्धव ठाकरे यांना धक्क्यावर धक्के बसत गेले. एक एक नेता आमदार त्यांना सोडून गेले. मात्र ज्याप्रमाणे लोकसभेची निवडणूक झाली आणि त्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंचे एक नंबर ठरले, त्यामुळे त्या पार्श्वभूमीवर आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत एक एक मोठे पक्षप्रवेश होताना आपल्याला दिसत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत गेल्याने आपले राजकीय भविष्य सुधरू शकते अशा प्रकारची भावना आता नेत्यांच्या मनात येत आहेत. याच पार्श्वभूमीवर आता उद्धव ठाकरेंनी थेट मनसेलाच खिंडार पाडले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे उपाध्यक्ष हाजी असगर शेख यांनी आज उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्रीवर शिवबंधन बांधून पक्षप्रवेश केला आहे व त्यांच्यासोबत शेकडो कार्यकर्ते देखील होते. उद्धव ठाकरे यांनी हाजी असगर शेख यांचं मातोश्रीवर तसेच शिवसेनेत स्वागत केलं. मित्रांनो, या पक्षप्रवेशाने उद्धव ठाकरे यांना नक्की फायदा होईल का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.